हे जे भाजपचे इथले ग्रामीणचे आमदार आहेत ना, ते लातूरचे आका आहेत.
हम्म.
त्यांचे जे कार्यकर्ते आहेत समर्थक, हे लातूरचे परळी गँग आहे.
हम्म.
त्याच्यामुळे ते काय बी करू शकते. तुझ्या माझ्या जीवाला आमदारात भाषा व्यवस्थित वापर, परळी नाही लातूर आहे, त्यांची संस्कृतीच ती आहे. लातूरमध्ये संस्कृत राजकारण केलं जातं. व सीडीआर काढा. याच्यात जर समजा माझ्या मी जर काय बोललो असतो बोललो असलो सन्माननीय आमदाराला, तर माझ्यावर बी एफ आर दाखल करा.
हम्म.
लातूरचं म्हणजे परळी व्हायला वेळ लागणार नाही.
नमस्कार, दख्खन टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. लातूर जिल्ह्याची एक वेगळीच राजकीय सांस्कृतिक ओळख राहिलेली आहे. शेतकरी कामगार पक्षाचे भाई उद्धवराव पाटील असतील किंवा काँग्रेस पक्षाचे केशवराव सोनवणे असतील, त्यानंतर शिवराजजी पाटील चाकूरकर, निलंगेकर साहेब आणि विलासराव देशमुख अशी एक मोठी राजकीय परंपरा असलेला हा जिल्हा आहे. त्याच जिल्ह्यामध्ये एक प्रकरण असं घडलंय की इथल्या राजकीय संस्कृतीला छेद देणार आहे. म्हणजेच विरोधी पक्षाच्या कार्यकर्त्यांना धमकावणं, तेही लोकप्रतिनिधींनी. तर ते नेमकं प्रकरण काय आहे ते आज आपण समजून घेणार आहोत. आणि या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी आपल्या स्टुडिओत आलेले आहेत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे जिल्हा उपाध्यक्ष तवले सर. तर सर, तुमचं दख्खन टाइम्समध्ये खूप खूप स्वागत आहे. तर एक सध्या जी तुमच्याशी संबंधित एक प्रकरण आहे की लातूर ग्रामीणचे आमदार श्री रमेश अप्पा कराड यांनी तुम्हाला धमकावलं आणि त्या संदर्भात चर्चा तर्कवितर्क लावले जात आहेत. तर हे नेमकं प्रकरण सुरुवात कसं झालं, नेमकं कशा संबंध कशा संबंधी ही पोस्ट होती तुमची आणि त्यांना अप्पांनी किंवा आमदार साहेबांनी काय प्रतिक्रिया दिली?
काय झालं, कालच्या अकरा जानेवारीला आमचे राष्ट्रवादीचे नेते ना आरोग्यमंत्री महाराष्ट्राचे, म्हणजे कर्तव्यदक्ष आरोग्यमंत्री, कोविडमध्ये सगळ्यात चांगलं काम त्यांनी केलेलं आहे. मग त्यांचा वाढदिवस होता अकरा जानेवारीला.
हम्म.
मग मी एक पोस्ट हे केली की बाबा मुरुडच्या ग्रामीण पन्नास खाडाच्या उपजिल्हा रुग्णालयाचे जनक माननीय राजेश भैया टोपे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
हम्म, हम्म,
आणि ती पोस्ट मी व्हायरल केली. समजा व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल, लोकप्रतिनिधी असतील, काही अधिकारी, मी आज माझ्याकडे काही ग्रुप आहेत किंवा वैयक्तिक हे आहेत, त्या माध्यमातून मी ब्रॉडकास्टिंगच्या माध्यमातून असे लोकप्रतिनिधी अधिकारी यांचे हे आहे माझ्याकडे. त्या माध्यमातून मी आज नाही करत की बाबा दहा वर्ष झालं जेव्हापासून व्हॉट्सअप आहे, ब्रॉडकास्टिंग आता आलं तरी मी मी सगळ्याला हे करत असतो की बाबा आपलं काम लोकांपर्यंत गेलं पाहिजे.
हम्म, हम्म. बरं.
मग ते समजा विरोधी पक्षाचं का असं ना, आपण कोणाला त्याच्या पोस्टमधून किंवा एखाद्याच्या त्यांना काय वाईट वाईट बोलत नाही आपण, तर त्या हिशोबानं मी पोस्ट केली.
हम्म.
बारा सव्वा बारा वाजता पोस्ट केली. मग एक वाजता लातूर ग्रामीणचे भाजपचे आमदार रमेश अप्पा कराडांचा मला व्हॉट्सअपवर व्हॉइस कॉल आला.
मला म्हणले फोन उचलला मी, मला म्हणले लक्ष्मीकांत तवले का? हो बोला आप्पा. म्हणले म्हणले तुम्ही चुकीची पोस्ट टाकली. म्हणलं काय चुकीची आहे? म्हणले त्या ग्रामीण रुग्णालयाची. म्हणलं चुकीची काय? म्हणलं की बुवा दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस मध्ये महाराष्ट्रात महाविकास आघाडी शासन होतं, त्या काळात म्हणलं राजेशभाई टोपे हे आरोग्यमंत्री होते म्हणलं.
हम्म.
तर त्या काळात मी त्याच्या आधी बी पाठपुरावा केलेली माझ्याकडे येत की बुवा म्हणजे विमलताई मुंदडा असतील आरोग्यमंत्री, फौजिया मॅडम असतील तुमच्या हे आरोग्यमंत्री, राज्य आरोग्यमंत्री, सुरेश शेट्टी म्हणून काँग्रेसचे मुंबईचे आमदार होते, त्याच्यानंतर सुधीर सावंत का कोणते तर सावंत म्हणून विधान परिषदेवर होते, आपल्या धाराशिवचे त्यावेळेस पालकमंत्री सुद्धा होते. तर पुन्हा त्यांची काही विधान परिषदेवर असल्यामुळे त्यांनी ही झाली, त्यांची टर्म संपल्यावर एकनाथ शिंदे साहेबाकडे होते. तर एकनाथ शिंदे साहेबाकडे सुद्धा मी पाठपुरावा केलेला होता. मग मी त्यांना बोलताना म्हणलं की बाबा ही राजेश भैया टोपे साहेबाच्या काळात झालेलं आहे म्हणलं न, याचं ग्रामीण रुग्णालयाचं श्रेणीवर्धन झालं म्हणलं, उपजिल्हा रुग्णालय त्या पन्नास खाटाचंही झालं म्हणलं.
हम्म. हम्म.
न त्याचा त्याच्यासाठी लातूर ग्रामीणचे त्या काळचे आमदार धीरज भैया देशमुख असतील किंवा अमित भैया देशमुख असतील, त्यावेळेस मंत्री होते वैद्यकीय, त्यांनी सुद्धा पाठपुरावा केला, मी बी पाठपुरावा केला म्हणलं.
हम्म. हम्म.
त्याच्यात ते त्यावेळेस मंजूर झालं म्हणलं. आणि हे चार जुलै दोन हजार बावीसचा ते जी आर निघाला म्हणलं, म्हणजे शासन निर्णय निघाला श्रेणीवर्धनचा.
हम्म.
न पुन्हा जी काही निधी ही व्हायचा म्हणलं बुवा, पुन्हा ही महाविकास युतीचं सरकार आलं म्हणलं, त्याच्यात तुम्ही असेल किंवा अजून कोण हे असतील आमदार असतील, या सगळ्यांनी तो पाठपुरावा केला, निधी आता म्हणजे महायुतीच्या ह्याच्यात आला.
हम्म.
पण याचं जे श्रेणीवर्धन झालं म्हणलं ते राजेश भाईच्या काळात झालं म्हणलं, महाविकास आघाडीच्या शाळेत.
हम्म. महाविकास आघाडीच्या काळात.
तर मला म्हणले शानपण सांगायचं नाही म्हणले. मी म्हणलं आपण आमदार आहात, आपण व्यवस्थित बोला.
हम्म. बर.
त्याच्यानंतर फोन कट झाला. त्याच्यानंतर खाली त्यांनी एक पोस्ट टाकली, याला म्हणजे त्यांची पोस्ट तुम्हाला दाखवतो.
तुम्हाला व्हॉट्सअपला पाठवलं त्यांनी?
हां व्हॉट्सअप, मी व्हॉट्सअपला हो का, ही व्हॉट्सअपला चॅटिंगची पोस्ट, त्याच्यात काय लिहिलंय, याला आत्ताच बोललो जास्त शहाणपण करू नको. हो
बर.
त्याच्यानंतर मी त्यांना म्हणलं की बाबा तुम्ही आमदार आहात, भाषा व्यवस्थित वापरा, मला पण भाषा वापरता येते, परळी नाही लातूर आहे.
म्हणजे सध्या जो सोशल मीडियावर सुरू आहे विषय.
एक एक मिनिट. मग ते त्याच्यात काय झालं की त्यांनी ती जी पोस्ट होती लगेच त्याचा स्क्रीनशॉट काढला होता.
हम्म. हम्म. हम्म.
मग त्याने पुन्हा ते स्क्रीन जे होतं त्यांनी लिहिलेलं मेसेज डिलीट केला.
मेसेज डिलीट केला. हम्म.
मला एक सांगा, त्यांना जर मला म्हणजे हे आता याच्यावरूनच कळतंय की काय की बुवा याला आत्ताच बोललो जास्त शहाणपण करू नको, म्हणजे व्हॉइस कॉलमध्ये काय मला चांगलं बोलले असतील का?
हम्म. <chuckles> बर बर
याच्यावर त्यांनी जी खालचं पोस्ट त्यांची आहे त्याच्यावर म्हणजे चांगलं बोलले असेल, धमकीबद्दल बोलले असतील ना की शहाणपण करू नको, हे करू नको.
बर हो हम्म
मग ते झालं का की त्यांनी हे केलं, डिलीट डिलीट केलं. मग डिलीट करायचं काय हे होतं, किंवा तुम्ही व्हॉइस मला तुम्हाला जर बोलायचं साध्या फोन बोलू शकत होतो ना, पण तुम्हाला मला धमकीच द्यायची होती म्हणून तुम्ही व्हॉइस कॉलचा उपयोग केला, कारण त्याच्यात रेकॉर्डिंग होत नाही, त्याचा सी डी आर निघत नाही. म्हणजे तुमचा उद्देश चांगलाच नव्हताच, तुमचा उद्देश हा धमकावणेच होता.
पण मला काय प्रश्न विचारायचा आहे किंवा ही सगळा त्यांच्याशी संवाद झाला आणि तुम्ही त्यांना एक रिप्लाय दिला की हे परळी नाही लातूर आहे, तर हे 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 नेमकं तुम्ही असं का म्हणालात?
हा यस, दिलं मी. नाही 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 का म्हणलं, त्याच्यानंतरच त्यांनी हात जोडले ना.
हा हा
त्यांनी पहिल्यांदा कसं असतंय, पुढच्या माणसाला धमकी दिली, धमकी दिली भेटतंय का,
हम्म हम्म हम्म
मग त्यांनी पुन्हा खाली हात का जोडलेलं, परळी नाही लातूर आहे म्हणल्यावर त्यांच्या लक्षात आलं की वेगळी कर हे विषय विषय का म्हणजे कसं आहे की त्यांची संस्कृतीच ती आहे, असे धमकावणे की ही संस्कृतीच आहे त्यांची माझ्या अंदाजानं.
हम्म
किंवा ते त्यांच्या त्या कार्यकर्त्याला की बोलत असतील ते त्यांचे कार्यकर्ते आहेत, मी काय त्यांचा कार्यकर्ता नाही किंवा कोण नाही, हं ते त्यांच्या त्यांच्या याला बोलायचं.
हम्म हम्म हम्म
त्यांनी मी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेबाचा पक्षाचा कार्यकर्ता आहे, एक जबाबदार पदाधिकारी आहे, त्याच्यामुळे त्यांनी अशी भाषा वापरायची नसती. नाही, लातूरची संस्कृती आहे. तुम्ही जसं मागाशी म्हणलं की विलासराव साहेब असतील, चाकूरकर असतील, सोनवणे साहेब असतील, निलंगेकर साहेब असतील, हे लातूर आहे.
हम्म हम्म
या लातूरमध्ये संस्कृत राजकारण केलं जातं.
हा मग तेच मी सुरुवात तेच म्हणले की आजपर्यंत अशा कधी विरोधी पक्षाच्या कार्यकर्त्यांना धमकवण्याचे प्रकार झाले नाहीत आणि त्याच्यापेक्षा पुढची गोष्ट काय झाली की चुकीच्या पद्धतीचे पायंडे पडले जाते की तुमच्यावर अन्याय झाला म्हणून तुम्ही तक्रार केली, तर तुमच्याच विरोधामध्ये जोड मारो आंदोलन भाजपचे काही कार्यकर्ते करत आहेत आणि त्याच्यामध्ये पण त्यांनी तुम्हाला प्रत्यक्ष भेटून धमक किंवा मारहाण करतील अशा पण धमक्या दिल्याचा व्हिडिओ झाला.
आज हा हा तक्रार केली मी पोलीस स्टेशनला. हम्म आव का ते आता ते करू बी शकतात त्यांचे कार्यकर्ते.
हम्म.
ते कसं आहे माहित आहे का, माझं म्हणणं आहे की बाबा स्पष्ट बोलतो मी, हे जे आहेत हे लातूरचे आका आहेत.
कोण?
हे जे भाजपचे इथले ग्रामीणचे आमदार आहेत ना, ते लातूरचे आका आहेत.
हम्म.
त्यांचे जे कार्यकर्ते आहेत समर्थक, हे लातूरचे परळी गँग आहे.
हम्म.
त्याच्यामुळे ते काय बी करू शकते. तुझ्या माझ्या जीवाला एक लक्षात ठेवा, जेव्हा पोलीस स्टेशनला मी ही दिली तक्रार दिली ना, पोलीस मी काल आमच्या ए पी I साहेबांना सुद्धा म्हणलं व सी डी आर काढा, याच्यात जर समजा माझ्या मी जर काय बोललो असतो बोललो असलो सन्माननीय आमदाराला तर माझ्यावर बी एफ आर दाखल करा.
हम्म हम्म. हम्म हम्म. बर.
पण हे जे व्हायलंय ना की लातूर लातूरचं म्हणजे परळी व्हायला वेळ लागणार नाही.
बर,
राजकारणाची जी लातूरची संस्कृती आहे ती संस्कृती कुठं तर म्हणजे लयात चाललेली आहे.
तुम्ही तुमच्या पक्षाकडं किंवा जी तक्रार केली तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये, तर पोलीस अधिकाऱ्यांकडून, पोलीस प्रशासनाकडून तुम्हाला काय आतापर्यंत काय झाली चौकशी किंवा त्याच्यावर त्यांनी काय उत्तर दिलं?
नाही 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 त्यांनी त्यांनी काय म्हणले आहेत, काल गेल्यावर मी व सी डी आर आम्ही मागवायलो, अजून एक दोन दिवस आम्ही बघणार आहोत.
हम्म.
आता त्याच्यानंतर मला आमचे जयंत पाटील साहेब, रोहित दादा, सुप्रियाताई, राजेश भैया टोपे, आमच्या पक्षाच्या सगळ्या वरिष्ठाचे हे आले.
हम्म.
माझ्याबरोबर त्या दिवशी निवेदन देताना आमचे जिल्हा अध्यक्ष संजय शेट्टी होते. पक्ष माझ्याबरोबर खंबीर उभा आहे, माझा पक्ष हा माझ्याबरोबर खंबीर उभा आहे.
बर.
त्याच्यामुळं कुणी जर काय अशी जर बाबा हे करत असेल न त्यांनी तुम्ही जी म्हणता ना उद्या मारतील बी, काही नेम सांगता येत नाही, काय बी करू शकते ते, हे काही करू शकतात. तर आज तुम्ही बघायला त्या सोशल मीडियावर माझ्या विरोधात लिहिण्यासाठी स्पर्धा लागली त्या परळी गँगची, जे समर्थक आहेत लातूरच्या आकांचे, त्यांची ही लागली काय नाही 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 धमकी नाही, सोशल मीडियावर माझ्या विरोधात की बॉस श्रेयवादाची लढाई लढायलो, ही लढायलो.
हम्म. बर. धमक्या वगैरे?
श्रेयवादाची माझं म्हणणं काय, सार्वजनिक काम आहे.
बर.
प्रत्येक लोकप्रतिनिधीला वाटतं की बुवा आपण याचं श्रेय घ्यावं, कुणी श्रेय घ्यायला काय हरकत नाही. हं पण मी माझं मी काय म्हणतोय की मी अजून बी म्हणतोय की निधी जे आला वीस बावीस कोटी, तर निधीचा माझा काही नाही. हं मी बी आणला पत्र दिलं कोणाला, आपल्या तानाजी सावंत साहेबांना, पण ते आता याचे आमदार आहेत सत्ताधारी, त्यांच्यामुळे झालं असेल.
हम्म.
मी हे वाद कशाचा आहे व लातूर ग्रामीण मुरुड ग्रामीण रुग्णालयाचं श्रेणीवर्धन जे चार जुलै दोन हजार बावीसचा जी आर आहे त्या हिशोब त्यावेळेसचे ही होते.
बरोबर.
आता तीस जून दोन हजार बावीस ला ही झाली काय, एकनाथ शिंदे साहेबांनी फडणवीस साहेबांनी शपथ घेतली.
शपथ घेऊन.
त्याच्या चार दिवसानंतर जी आर निघाला, म्हणजे त्याच्या आधी काहीतरी प्रोसेस झाली ना, चारच दिवसात त्यांच्या काळात झालं. आज आमचे कार्यकर्ते म्हणतात की एकनाथ शिंदे साहेबांनी केलं, तानाजी सावंत तानाजी सावंत साहेबांनी याच्यासाठी निधी दिला, त्यांचे आभार मानतो मी आमच्या मुरुडकरांच्या वतीनं.
हम्म. हम्म.
पण माझं म्हणणं काय आहे, त्याचं श्रेणीवर्धन जे झालंय, आता एक तुम्हाला एक साधी गोष्ट सांगतो की ग्रामपंचायतमध्ये निधीचं कसं असतंय, तर ग्रामपंचायतमध्ये जर एखाद्या योजनेवर खर्च करायचा असला तर ग्रामपंचायतला चौदावा पंधरा वित्त, आता पंधरा वित्त आयोग आहे, तर त्या पंधरा वित्त आयोगाच्या आराखड्यात बसवावं लागतं काम. मग त्या आराखड्याला मंजुरी जिल्हा परिषद पंचायत समितीकडून मंजुरी असते.
हम्म.
त्या आराखड्याचं पुन्हा ग्रामपंचायतच्या मासिक सभेमध्ये त्याचा ठराव ठेवायचा, त्या ठरावाला मान्यता घ्यायची समजा ज्या कामाला, त्या ठरावानंतर त्याची प्रशासकीय मान्यता म्हणजे निधीची मान्यता, म्हणजे ही प्रोसेस आहे.
हम्म. बरोबर. प्रोसेस आहे,
हे आता आमचं म्हणणं आहे का तीस जून ते चार जुलै ह्या चारच दिवसात.
सगळीच प्रोसेस झाली.
माझं म्हणणं काय आहे, माझ्याकडे ही तर कागद आहेतच, त्या लातूर ग्रामीणच्या भाजपच्या आमदारांना व त्यांच्या कार्यकर्त्यांना एक हे आहे की मी आता हे सगळं सोशल मीडियावर टाकणार आहे, हे सगळे पेपर, तर त्यांच्याकरता काय असलं तर त्यांनी बी टाकावं, पण कवाच चार जुलै दोन हजार बावीस श्रेणीवर्धन मिळवण्यासाठी.
हम्म. बर.
हा, तुम्ही निधी आला का तुमच्या याच्यावर आला असेल, तुम्ही निधीचं श्रेय घ्या, त्याच्याबद्दल काय काय की महायुतीचं शासन होतं, त्यांनी विधानसभे विधान परिषदेवर आमदार होते, ते झालं असेल, त्याच्याबद्दल माझं काय मत नाही.
हम्म.
माझं म्हणणं आहे की चार जुलै दोन हजार बावीसच्या आधी तुम्ही श्रेणीवर्धन करण्यासाठी जर काही लातूर ग्रामीणच्या भाजपच्या आमदारांनी काही जर प्रयत्न केले असते तर त्याचे कागद मी आता जाऊ सोशल मीडियावर टाकणार आहे तरी मी टाकाय.
बर, मला तुम्हाला हा पुढचा प्रश्न विचारायचा की आता इथून पुढे तुमची काय भूमिका राहणार आहे? ही जी तक्रार झाली आणि त्याच्यानंतर त्यांच्या बाजूने पण आंदोलन सुरू झालेले आहेत, तर त्याच्याबद्दल तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाकडून तुम्ही आता पुढची भूमिका काय असणार?
हा, नाही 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 आपल्या इथं तुम्ही बघायला ना, मराठवाड्याची संस्कृती म्हणजे बिघडली की कोणत्या गोष्टीचं समर्थन करावं. आज आपण बीडमध्ये परळीमध्ये बघत आहोत, कालचा काय किस्सा झाला, वाल्मिक कराडांना मोका लागल्यावर परळी बंद होती,
हम्म.
म्हणजे कशाचं समर्थन व्हायले? मग मी हे जे म्हणालो ना, इथल्या ह्या लातूरच्या आकांची ही परळी गँगच आहे, म्हणजे ह्या अशा चुकीच्याच पद्धतीचं समर्थन व्हायलंय.
हम्म. बर, ते पुढची भूमिका काय असेल आता तुमची?
आता मी आता बघू, मी तर त्यांना सांगितलं एपीएन किंवा सीडीआर काढा, सीडीआर मध्ये जर मी तर त्यांना काय बोललो असतो तर माझ्यावर बी हे करा, याच्यात जर समजा नाही केलं आणि आम्ही आता वरचे वरिष्ठांना बी आम्ही सांगितलं, वरिष्ठ बी आमच्या संपर्कात आहेत पक्षाचे नेते, त्यांनी जर आणि जर काही नाही केलं तर आम्ही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांना भेटू.
बर,
त्यांना बी नाही झालं समजा हे शासन आहे, आता बघायला इथं काय झालंय, माणसाचं जीवन स्वस्त न्याय महाग झालाय. न्यायासाठी बघितलं नाही ते आपल्या धनंजय देशमुखांना त्यांचा भावाचा असा क्रूर हत्या केली, न्याय मागण्यासाठी त्यांना बघायला आपण मराठवाड्यात की हजारोचे मोर्चे काढावं लागले त्यांच्या भावाला त्या पाण्याच्या टाकीवर ही किंवा आम्हाला संपवा, आमचं जीवन संपवत आहोत, म्हणजे न्याय इथं महाग झालाय, जीवन स्वस्त झाले आहे सध्याच्या ह्याच्यात. तर हे माझं हे आहे, याच्यासाठी वाटलं तर पुढे मी राज्यपालाकडे करणार आहे.
चालतं. तर हे होते तवले सर. लातूर शहर, लातूर ग्रामीण, लातूर जिल्ह्यामध्ये ते अतिशय धडाडीचे कार्यकर्ते म्हणून लोकोपयोगी, लोकांना मदत होईल असे काम करण्याचा त्यांचा लातूर ग्रामीणमध्ये खूप नाव आहे. तर अशा कार्यकर्त्यांना जर लोकप्रतिनिधी स- संवैधानिक पदावर असलेल्या व्यक्तींकडून धमकी दिलं जाण्याचे प्रकार जर घडत असतील तर ते एकूणच महाराष्ट्राच्या, मराठवाड्याच्या आणि खास करून लातूरच्या राजकीय संस्कृतीला काळीमा फासणाऱ्या घटना म्हणून त्याची नोंद होण्याची सुद्धा शक्यता आहे. तर आपलं सर्व प्रेक्षकांना पण आणि सर्व राजकीय कार्यकर्त्या पक्षांना, त्यांच्या नेत्यांना पण आव्हान आहे की राजकारण करत असताना धमकावणं किंवा अशा चुकीच्या पद्धतीच्या पायंडा पाडण्याचा प्रकार लातूरमध्ये करू नये, अशी एक विनंती दख्खन टाइम्स कडून आपण करूया आणि थांबूया. धन्यवाद.